नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज झरे येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान मित्रांनो संपन्न झालं. या मैदानात रात्री महाराष्ट्र टॉपच्या नंदी आपल्याला दिसणार आहेत. या मैदानाचे गाठ्याचे लाईव्ह लॉट्स कालच रात्री मित्रांनो काढण्यात आले आहेत. चला तर बघूया या मैदानातील काही टॉप नंदींचे गट. तर मित्रांनो, घाणंदकरांचा बाब्या आणि दुर्गा या नंदींच्या नावाने चिठ्ठी गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 1मध्ये. तर घरचा साज आपल्याला गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 1वरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 1वरती. या गटात आपल्याला पळताना दिसू शकतात घाणंदकरांचा बाब्या किंवा दुर्गा. त्याच्यानंतर विठ्ठल नानांच्या तेजाच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 5वरती. गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 5वरून आपला नानांचा तेजा पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर झरेकरांच्या बाजीच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 4वरती. गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 4वरती. त्याच्यानंतर द्वारलीचा हरण्या आणि राजा, राजाच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 2वरती. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट यांनी कालच मानेवाडी मैदानात गुलाल घेतला आहे. पैलवान अभिजित भैया पवार यांच्या नावाने देखील चिठ्ठी आहे गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 1वरती. सर्जा पळेल की नाही अपडेट नाही, परंतु मित्रांनो सर्जा दाटसुद्धा पळतो, त्याच्यामुळे सर्जा दिसूसुद्धा शकतो आजच्या मैदानामध्ये. त्याच्यानंतर उर्मिलाताई माणिकश्वर गायकवाड यांच्या नावाने दोन चिठ्ठ्या आहेत गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 4वरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 1वरती. या गटात आपल्याला अर्जुन पळताना दिसेल, कारण कारण कंदूरचा राजा कालच पळला आहे. त्याच्यानंतर मुरुमकरांच्या सुंदरच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 1वरती. या गटात आपल्याला मुरुमकरांचा सुंदर पळताना दिसेल. त्याच्यानंतर कळंबीच्या शंभूच्या नावाने आणि चित्र्याच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 2वरती. या गटात आपल्याला हे नंदी पळताना दिसू शकतात, चित्रे आणि कळंबीचा शंभू. त्याच्यानंतर कारुंड्याची आणबान शान कारुंडे एक्सप्रेस चिक्या आपल्याला गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 3वरून मित्रांनो पळताना दिसू शकतो. आणि चिक्क्याचा पैरा आपला माहितीचा घोटकरांचा सर्जा खूप चर्चा चालू आहे. A1 जोडी गट क्रमांक 9मधून तास क्रमांक 3वरून पळताना दिसतो. त्याच्यानंतर घरणिकीचा राजा आपल्याला गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 2वरून पळताना दिसू शकतो. या गटात चिठ्ठी निघाली आहे. त्याच्यानंतर आबांचा पाकऱ्या आपला गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 3वरून पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, ह्या आहेत काही टॉप नदींचे गट. 1 ते 18 गटापर्यंत आपण अपडेट सांगितले आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासुर नक्की कोणत्या गटात? तर मानेवाडीला बकासूरची हार झाली. हार जीत हा खेळाचा भाग आहे, परंतु आजच्या मैदानात गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 5वरती बकासूरच्या नावाने चिठ्ठ्या. या गटात आपला बकासूर पळताना दिसेल. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.